माझ्या पुढे ती व्हॅन चालली होती आणि चालू गाडीमध्ये डिक्की उघडी होती, ते दोन पोरं पडले आणि ते पोरं पडले त्याच्या मागे मी उभा होतो. मी गाडी आडवी उभी लावली रस्त्याच्या मध्ये आणि ते दोन पोरांना उचललं. मग व्हॅनवाला पुढे गेला. नेताजी मार्गे जो टर्निंग आहे त्या लोहारच्या दुकानासमोर, तिथं त्याने गाडी थांबवली, दोन पोरं उचलले. त्याच्यानंतर मग सगळी पब्लिक जमा झाली. मागे ते असं डिक्कीच्या मागे जे बसायचा त्याच्यावरून ते पोरं पडले खाली आणि लागलं त्या डोक्याला मार लागला, एकाला थोडं कमी लागला, एकाला डोक्याला लागला मार. तो सुसाट चालला होता, डिक्की उघडली, डिक्की उघडली तशी ती पोरं खाली पडली आणि त्याच्या मागे मी होतो. मी CNG भरायला येत होतो इकडं, पण 10-15 असतील.
आज अक्षरशः तो मुलगा डिक्कीतून पडला, पडल्यावर सुद्धा तो ड्रायव्हर पुढे निघाला होता. आता हे जे होते या रिक्षा चालकांनी त्यांना उचलून ते विद्यार्थी उचलले आणि त्यांना गाडी टाकलं. आम्ही त्यांना म्हणलो की हॉस्पिटलमध्ये घे, तो हॉस्पिटल करताही थांबला नाही. शेवटी आम्ही गाडीचा पाठलाग करून ती गाडी थांबवली. त्यानंतर ते मुलं इथं आम्ही आणून ॲडमिट केलेले आहेत. नाही, कारवाई झालीच पाहिजे ना, वारंवार कारवाई झालीच पाहिजे यांच्यावरती, कारण की हे त्यांचं रोजचं झालेलं आहे. ओव्हर सीट भरायचं. आता या गाडीमध्ये कमीत कमी 12 ते 15 विद्यार्थी होते आणि सोबत 2 लेडीज पण होत्या. जर 2 लेडीज असून सुद्धा जर हे लहान लहान मुलं पडत असतील मग यांची सुरक्षा कुठे आहे, हा प्रश्न आम्हाला विचारायचा आहे. नाही, ही जी शाळा होती ही फातिमा स्कूल आहे, तर फातिमा स्कूलची पण तेवढी जबाबदारी आहे की आपला विद्यार्थी शाळेत असो किंवा शाळेच्या बाहेर असो, तो घरेपर्यंत पोहोचत नाही, ती जबाबदारी ती शाळेचीच असली पाहिजे.